नमस्कार मित्रांनो, आज आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आपण बघणार आहोत पुढील वर्षीचा म्हणजेच मान्सून दोन हजार पंचवीस कसा राहील या संदर्भातची माहिती. तत्पूर्वी आपण मागील वर्षी देखील जवळपास याच तारखेला एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी मान्सून दोन हजार चोवीस कसा राहील हा सहा सात महिने अगोदर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलेला होता. त्यामध्ये आपण सांगितलेलं होतं शेतकऱ्यांना अजिबात काळजी करू नका, मान्सून दोन हजार चोवीस चांगल्यापैकी राहणार आहे आणि त्याप्रमाणे पाऊस देखील पडला आणि डिसेंबरपासून ते जानेवारी फेब्रुवारी त्यासह जे पंचवीस एप्रिलला आपण मान्सूनमधील तारखा दिलेल्या होत्या तोपर्यंत शेतकऱ्यांना आपण सातत्याने आश्वासनं दिली की यावर्षी महाराष्ट्रातील जवळपास संपूर्ण धरणं भरणार आहेत, मराठवाड्यातील जायकवाडी धरण देखील शंभर टक्के भरेल आणि त्यामधून पाणी जे असेल तर खाली सोडावे लागणार आहे, त्याप्रमाणे सोडावे लागले. आणि अंतिम टप्प्यामध्ये जे मराठवाड्यामध्ये काही धरणं बाकी होती त्या शेतकऱ्यांना देखील आश्वासन दिलं की काळजी करू नका, तुमचे देखील धरणं भरणार आहेत आणि शेवटी शेवटी होत नाही ते पण धरणं या ठिकाणी भरलेले आहेत. एकंदरीत आपण जो संपूर्ण मान्सून दिलेला होता त्याप्रमाणे पाऊस झाला, परंतु सुरुवातीला जी पावसाची स्थिती होती मागच्या वर्षी तर शेतकऱ्यांना विश्वासच बसत नव्हता की खरोखर धरणामध्ये पाऊस पाणी येईल का किंवा हे पिकं जगतील का, परंतु मी तरी देखील माझ्या माहितीवर ठाम होतो. त्याचप्रमाणे यावर्षी देखील आता मान्सून दोन हजार पंचवीस कसा राहील हा जर आपण बघितला तर कसल्याही प्रकारचा निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला मान्सूनवरती बघायला मिळणार नाही आणि शेतकऱ्यासाठी ही आनंदाची बातमी आहे की मान्सून दोन हजार पंचवीस हा यावर्षी चांगला राहणार आहे, परंतु खंडाची देखील शक्यता असेल. एकंदरीत संपूर्ण जर पावसाळ्याची स्थिती बघितली तर सुरुवातीला जी पावसाची सुरुवात असेल तर चांगल्यापैकी होण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी दमदार पावसाची सुरुवात असेल, त्यानंतर खंड असेल आणि पुन्हा पावसाचा जो कमबॅक असेल तर तो पुनरागमन जे असेल पावसाचं ते देखील दमदार होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी चांगल्यापैकी पाऊस होईल. म्हणजे खूप जोरदार पावसाचा अंदाज पावसाच्या कमबॅकनंतर जेव्हा पाऊस कमबॅक करेल तेव्हा होण्याचा अंदाज आहे. खूप चांगला पाऊस होईल. म्हणजेच एक एकंदरीत अर्ध्यापासून पाऊस पुढे जो असेल तर खूप दोन महिने जे शेवटचे असेल तर चांगला पाऊस पडण्याचा अंदाज या ठिकाणी असेल. आणि यामध्ये जो खंडासंदर्भाची माहिती असेल तर ही आपण पंचवीस एप्रिल जेव्हा तारखा देऊ तर तेव्हा त्या ठिकाणी सांगू की कोणत्या महिन्यात खंड पडेल आणि कोणत्या तारखेच्या आसपास खंड पडण्याची शक्यता असेल किंवा पाऊस कोणत्या तारखेमध्ये किंवा कोणत्या महिन्यामध्ये वाढेल या संदर्भाची डिटेल जी माहिती असेल तर ती पंचवीस एप्रिल रोजी आपण शेतकऱ्यांना देणार आहोत. तर आपण या अगोदर जे असेल तर सातत्याने रोज व्हिडिओ द्यायचे किंवा सातत्याने व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असायचे, परंतु असं एक लक्षात आलं शे माझ्या पण की आपण कितीही कष्ट करून कितीही अभ्यास करून शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ देतोय, परंतु शेतकरी त्यांना पाहिजे तसं गांभीर्याने घेत नाही. म्हणून आपण जे असेल तर ते बाकीचे संपूर्ण व्हिडिओ जे रोजचे असतील तर ते बंद केलेले आहेत. आता इथून पुढे आपल्याला दरवर्षी मान्सून मिळेल, पंचवीस एप्रिलला मान्सूनमधील तारखा मिळतील आणि जर मध्येच एखादा खूप मोठा खंड पडला आणि त्यावेळेस शेतकऱ्यांना पावसाची खूप मोठी गरज आहे तर अशा वेळेस आपण एक व्हिडिओ देणार आहोत. तर अशाच प्रकारची जर आपल्याला मान्सून संदर्भाची दरवर्षी माहिती बघायची असेल तर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.